पुण्यात आज एका आंदोलनादरम्यान पोलिसांची मुजोरी बघायला मिळाली. काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांचं आंदोलन कव्हर करण्यासाठी गेलेले पुढारी न्यूजचे कॅमेरा हा पोलिसांनी हिसकावून घेतलेला आहे. एवढंच नाही तर पुढारी न्यूजचे प्रतिनिधी Dnyaneshwar Chaoutmal यांना धक्काबुक्की करत पोलिसांनी अक्षरशः ढकलत नेलं. पोलिसांचा माज इतका होता की घटना घडल्यानंतरही ते पुढारी न्यूजच्या प्रतिनिधींशी हुज्जत घालत होते. त्यांनी कॅमेरामनचा कॅमेरा हुसकावून घेतला आणि पोलिसांच्या गाडीत बसवलं, कॅमेऱ्यातलं कार्ड काढून घेतलं. एरवी पुण्यातल्या गुंडांसमोर हतबल असलेल्या पोलिसांची माध्यमांसमोर मात्र अरेरावीची भाषा होती.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मस्ती शब्द वापरूच नका, मस्ती शब्द वापरू नका.
या दृश्यांमध्ये पोलिसांची मुजोरी स्पष्ट दिसतेय. ज्या पद्धतीची वागणूक त्यांनी पत्रकारांना दिली ते बघून कुणालाही संताप येईल.
अरे रावी केले आओ, कॅमेरा सोडा हो, कॅमेराला तुम्ही का?
वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांचा उद्दामपणा असा होता की पत्रकार म्हणजे कुणी गुंड आहे.
हा सगळा असा हा सगळा हा सगळा असा प्रकार सुरू असताना, हा सगळा असा प्रकार सुरू असताना
पत्रकाराचा एकेरी उल्लेख करत त्यांनी Dnyaneshwar Chaoutmal यांना ढकलून दिलं. या सगळ्या प्रकारानंतर पुण्यातील पत्रकार आणि संघटनांनी पोलिसांच्या या अरेरावीचा तीव्र शब्दात निषेध केलाय.
काय
मुजोर पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी सुद्धा या प्रकरणाची गंभीर दखल घेत दिलगिरी व्यक्त केली आहे. पण पुणे पोलिसांना कलंक लावणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी पत्रकार संघटनांनी केलेली आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मस्ती शब्द वापरूच नका, मस्ती शब्द वापरू नका. अरे रावी केले आओ, कॅमेरा सोडा हो, कॅमेराला तुम्ही का?
हे म्हणलं तुला पटकन काय करणार तुम्ही आता? शूटिंग केलं आमच्या
हा सगळा असा अजिबात अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मस्ती शब्द वापरूच नका, मस्ती शब्द वापरू नका. अरे रावी केले आओ, कॅमेरा सोडा हो, कॅमेराला तुम्ही का?
हे म्हणलं तुला पटकन काय करणार तुम्ही आता? शूटिंग केलं आमच्या.
हा सगळा असा हा सगळा हा सगळा असा प्रकार सुरू असताना, हा सगळा असा प्रकार सुरू असताना विनाकारण काय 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 काय
काय करणार तू? बंद कर तू. काय करतोय?
गळा गळा अजिबात अजिबात नाही.
आंदोलन कव्हर करण्यासाठी गेलेल्या पत्रकार आणि कॅमेरामनला रोखण्यासाठी पुणे पोलिसांनी आज ज्या पद्धतीचं गैरवर्तन केलं त्या घटनेचा मी पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं प्रथमतः कडक शब्दात निषेध व्यक्त करतो. ही घटना अत्यंत अशी निंदनीय आणि निषेधार्थ आहेच. पुणे पोलिसांनी संबंधित कर्मचाऱ्यांवर कडक अशी कारवाई करावी अशी पुणे श्रमिक पत्रकार संघाची मागणी आहे. खरं तर Pune Police आयुक्तांनी याबाबत कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे, पण मला वाटतं केवळ आश्वासनावर हे होणार नाही, तर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा पुणे श्रमिक पत्रकार संघ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि त्याचं उत्तर पुणे पोलिसांना द्यावं लागेल.